प्रत्येकाचंच स्वप्न असतं की स्वतःचं हक्काचं घर असावं आणि माझंही तेच स्वप्न आहे आणि तेही मी स्वतः बनवून घ्यावं. म्हणूनच मी त्याला अनुसरून प्लॉट्सच्या शोधात असते आणि याच शोधात मी गेले होते पुण्यापासून जवळच असलेल्या चिखली येथे. इथे मला जगदंब डेव्हलपर्स निर्मित 7-12 पार्क इथे प्लॉट्स बघायला मिळाले. त्यांनी मला त्यांची काही खास वैशिष्ट्ये सांगितली की इथे प्रॉपर लाईट, पाणी आणि ड्रेनेज अंतर्गत 20 फूट डांबरी रस्त्यांची सुविधा आहे. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र वॉल कंपाऊंड आहे. तसेच इथे 60 फूट DP road touch project आणि कमर्शियल प्लॉटही उपलब्ध आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथून संतपीठ कॉलेज व हायस्कूल अगदी 1 मिनिटाच्या अंतरावर आहेत. तसेच चिखली बस स्टॉप, हॉस्पिटल, मॉल आणि भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर आहेत. नंतर मी सरांशी चर्चा केली तेव्हा मला समजलं की नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर जर इथे प्लॉट बुक केला तर आपल्याला 5 तोळे सोने फ्री भेटणार आहे. लोकेशन अगदी प्राईम आहे आणि तेही अगदी बजेटमध्ये. तर तुमच्या स्वप्नात.